नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे Mi kokanatlo चॅनलवर. आज खूप पाऊस पडलेलो, हौर इलेलो आणि हे समोर बघू शकता खवळे चढलेले आहेत. चला चढणीचे मासे पकडूक. पहिलो मासो गावलेलो हा, बबली धरल्या ना.
बबल्या जपून ठेव.
गावात दिल्यावर ना चढणीचे मासे पकडूक जी मजा असता ना ती कसली नसता. पहिल्या पावसाची कोकणातली लोक लय वाट बघत असतात, अशी आमका पण लय मजा येता. बघू आता किती गावतात ते अजून.
तुम लोग बराबर अच्छा वाला
देख कैसा हम लोग
पिशवी नाही आणलेलो, ह्यो गावठी जुगाड बघू शकता.
कसली
सर्व या माशाच्या खवल्यातना टाकता काटिया अशी एकत्र असे मासे धरून जाणार.
ही टेक्नॉलॉजी मासे एकत्र नेवची उचलून दाखव.
एवढे आमका मासे भेटले आज. चला आज तर खवळ्याचा सार बनतला घरात. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करूक विसरा नको आणि सबस्क्राईब पण करा.